Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
विविध मागण्यांसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं प्रांत कार्यालयावर मोर्चा. जातनिहाय जनगणना करा, आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा उठविण्यासाठी संसदेत कायदा करा, स्वामीनाथन आयोगाची शिफारसी लागू करा, उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा पकडून शेतकऱ्यांच्या भाताला दीडपट हमीभावाचा कायदा करा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, शेतीपंपचे थकीत वीज बिल माफ करा, या विविध मागण्यांसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं पालघर जिल्ह्यातील वाडा प्रांत कार्यालय येथे चार सप्टेंबर रोजी मोर्चा काढण्यात आला. प्रतिनिधी संतोष पाटील, पालघर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.